कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय आमदार सिद्धार्थ खरात आणि शिवसेनेतील नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटप करण्यात आलं आणि वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी मेहकर शहरात मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी किशोरभाऊ गारोळे, आशिष राहटे, निबाजी पांडव आणि शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे नीतिमान संस्कृती रक्षक आणि महाराष्ट्राचे खऱ्या अर्थानं धनी असलेले, लोकांच्या मनामध्ये राज्य निर्माण करणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. हा वाढदिवस मेहकर तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये मोठ्या धामधुमीमध्ये साजरा होतोय. मेहकर असेल, लोणार असेल आणि आमच्या गावागावामध्ये, त्याशिवाय सर्कलमध्ये हा वाढदिवस उत्साहात साजरा होतोय. काही ठिकाणी रुग्णांना फळ वाटप करण्यात येणार आहे, काही ठिकाणी रॅलीज होत आहेत, काही ठिकाणी काही जे विद्यार्थी आहेत त्यांना पुस्तकं आणि पेन देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. मेहकर शहर आणि मेहकर तालुक्याच्या वतीनं आज आम्ही मोठी विशाल अशी बाईक रॅली सुरू केलेली आहे, ठेवलेली आहे. ती लवकरच आता सुरू होईल. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन तेथील रुग्णांना फळ फळ वाटप करायचं आहे. या व्यतिरिक्त काही वृक्षारोपण सुद्धा त्या नंतर करणार आहोत. आम्ही मेहकर तालुका आणि लोणार तालुक्यामध्ये जे काही नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे त्यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार करून पुढील के जे काही पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन पुढचं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदांच्या निवडणुकांचं नियोजन आयोजन सुद्धा आम्ही आज रोजी करतोय. उद्धव साहेबांनी महाराष्ट्राला संस्कृती दिली, नीती दिली, रीती दिली, आणि एक प्रकारचा विश्वास दिलेला आहे. उद्धव साहेबांचा आज जे काही जनता आहे संपूर्ण महाराष्ट्रातली ती त्यांच्यासोबत आहे. त्यांना त्यांनी आपल्या सगळ्या महाराष्ट्रवासियांचं कोविड काळामध्ये रक्षण केलेलं आहे आणि आपला पालक कसा असावा याचं अतिशय चांगलं उदाहरण म्हणजे उद्धव साहेब आहेत. आणि उद्धव साहेबाला म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी ईश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांना चांगलं आरोग्य मिळो, त्यांची जी काही प्रकृती व्यवस्थित राहो आणि त्यांनी महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी कायम आमच्यासोबत राहण्यासाठी ईश्वर त्यांना शक्ती देवो, त्यांना दीर्घायु देवो आणि चांगलं आरोग्य मिळो अशा प्रकारची प्रार्थना मी लोकप्रतिनिधी या नात्यानं करतो आहे.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.